कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओ जी टी संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलिसांनी बनावट नोटा प्रकरणाचे रॅकेट उघड केले असून मोठी कारवाई करत तिघा आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून बनावट नोटा तयार करण्याचे साहित्य, मशीन आणि एकूण सत्तर लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान राहुरीत बनावट नोटा सापडल्याने एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक होत आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अठ्ठावीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजता राहुरी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की काही संशयित व्यक्ती होंडा शाईन दुचाकी नंबर एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस ही मोटरसायकल घेऊन अहिल्यानगरकडून राहुरीकडे भारतीय चलनाच्या नकली नोटा कब्जात बाळगून येत आहे. त्यानुसार पोलिसांनी राहुरी शहरातील संत गाडगेबाबा विद्यालयासमोर सापळा लावून संशयित इसम पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वय तेहतीस वर्ष राहणार सोलापूर, राजेंद्र कोंडिबा चौगुले वय बेचाळीस वर्ष राहणार कर्जत जिल्हा अहिल्यानगर, तात्या विश्वनाथ हजारे वय चाळीस वर्ष राहणार पाटेगाव तालुका कर्जत यांना ताब्यात घेऊन दोन शासकीय पंचांसमक्ष झडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत मोबाईल व भारतीय चलनाच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटा मिळून आल्या. पोलीस निरीक्षक यांनी लगेच ॲक्सिस बँक मॅनेजर कैलास वाणी यांना बोलावून सदर नोटा तपासल्या असता त्या बनावट असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी आम्ही बनावट नोटा तयार करतो ते ठिकाण दाखवतो असे सांगितले. पोलीस निरीक्षक यांनी सदर ठिकाणी पोलीस पथक रवाना करून शीतलनगर टेंभुर्णी येथे समाधान गुरव यांच्या इमारतीत आरोपीने भाड्याने घर घेतलेले असून तेथे झेरॉक्स मशीन, प्रिंटर, नोटा बनवण्यासाठीचा कागद, नोटा मोजण्याची machine, lamination machine, controller unit असे पाच लाख रुपये किमतीची मशिनरी तसेच जवळपास सहासष्ट लाख रुपयांचे दोनशे व पाचशे रुपये बनावटीच्या नकली नोटा असा एकूण सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व त्यांच्या पथकाने केली आहे.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना अ, राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर अ, श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित अ, तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा क- असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची त- झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की अ, त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून अ, पाहिलं असता त्या ठिकाणी एक अ, एक म- घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी त- त- बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग अ, न- म्हणजे क- झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे. हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो प- मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग प- पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक क- एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
सर.
अ, कापणी तपास करतो आहे. क- म्हणजे कागद जो आहे तर तो अ, बऱ्यापैकी लक्षात येणार नाही असा कागद ते अ, म्हणजे प्रोक्युअर करतात. तो कागद त्यांनी कुठून आणलेला आहे, क- आपल्याला तिथं मटेरियल म्हणजे ब्लँक पेपर्सही मिळालेले आहेत, प्रिंट केलेले क- जे नोटा आहेत तर त्या कट केलेल्या नाहीत असं पण मटेरियल त्या ठिकाणी मिळालेलं आहे. अ, तो तपासाचा भाग आहे. अद्यापपर्यंत म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन चेन कशी आहे त्याबद्दल माहिती अ, उपलब्ध नाही झालेली, परंतु ते नोटा घेऊन इकडं आलेले आहेत, म्हणजे ती शक्यता आहे की इथे जिल्ह्यामध्ये नोटा ज्या आहेत ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आता जे मिळालेले आहेत हे ॲक्च्युअल प्रिंटिंग केलेले आहेत, म्हणजे जे अगदी अ, नोटा जे छापणारे जे आहेत हे तीन जण मिळालेले आहेत. पुढे जे एक डिस्ट्रीब्युशनमध्ये एक जे काही आणखी समजा क- तपासामध्ये अ, निष्पन्न होतील तर ते अजून नाही मिळालेले. Thank you.
Sir, Hindi में.